हा
त्याच्यानंतर ज्या ठिकाणी शेवटचा क्षण केला जातो म्हणजे त्या ठिकाणी अंत्यविधी केला जातो, ते ठिकाण म्हणजे स्वर्गभूमी पिंपरी पेंढार. आता या ठिकाणी स्वर्गभूमी हे कोणत्याही पद्धतीत दिसत नाही, कारण या ठिकाणी सर्व प्रकारचे झाडं दिसत आहे, सगळे गार्डन बगीचा दिसतोय, स्वर्गभूमी सारखं वातावरण या ठिकाणी दिसत नाही. काय या मागे काय ध्येय धोरण असू शकतात की तुम्ही हे सर्व उभारण्यात यशस्वी ठरलाय?
बरोबर बोलले तुम्ही गणेश भाऊ. खरंच प्रत्येक माणसाच्या मनात एक भीती असते, एक भावना असते की स्मशानभूमी जिथे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि आपण त्याला शेवटचा क्षण देण्यासाठी आपण या ठिकाणी येतो, मनात एक भीती भावना असते. पण या ठिकाणी जेव्हा आपण येतो, आपण स्वतः आपले गावकरी येतात किंवा इतर गावातली लोक येतात, या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाच्या मुखातून एकच शब्द येतो, अरे काय छान स्मशानभूमी बनवली. तोच उद्देश घेऊन आम्ही हाचा हा उपक्रम निवडला. आज तुम्ही पाहायला गेलं तर एक आठ ते दहा महिन्यापूर्वी या ठिकाणचं वास्तव्य असं होतं की तीन ते चार फक्त झाडं होती उभी आणि बाकीचा सगळा ओसाड परिसर होता. पण सर्व आपल्या गावातल्या ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली आज सर्व तरुण मंडळ एकत्र आलं. सर्व जे देणगीदाते आहेत गावचे दानशूर व्यक्तिमत्व की त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या एक मदतीखाली आज आपण एवढं मोठं एक नंदनवनच म्हणावं लागेल, आपण त्याला नावही असं स्वर्गभूमी दिलेलं आहे की आज पाहायला जरी कुणी आलं तरी त्याच्या मुखातून एकच शब्द येतो, अरे एवढं छान डेव्हलपमेंट, आणि ती पण स्मशानभूमीत लो.
लोकसहभागात.
आणि त्या मुख्यत्वे की हा जो पूर्णपणे जो प्रकल्प उभा राहिलाय हा पूर्णतः लोकसहभागातून उभा राहिलाय. आणि तुम्ही पाहू शकता की जो ज्या व्यक्तीने सहभाग घेतलाय त्या व्यक्तीचं नाव आम्ही या ठिकाणी प्रत्येक झाडाला दिलंय. ही एक कौतुकाची बाब आहे की बाबा एखाद्याचं जे प्रत्येकाने काहीतरी मदत केलेली आहे त्याचं मूल्य आम्ही त्या झाडाला देऊन टाकलंय की ते झाडाला नाव दिलंय त्या व्यक्तीचं आणि त्यांनी त्या पद्धतीने ते त्याचा तो आम्ही सन्मान केलाय. आणि त्याच धर्तीवर आज आम्ही एवढा मोठा उपक्रम राबवला. आज महत्वाचं म्हणजे हनुमान जयंतीचा हा शुभ मुहूर्त आहे आणि ह्या शुभ मुहूर्तावर आज आमच्या जो आम्ही तीन महिन्यापूर्वी धर्मध्वजाचं एक संकल्पना मांडली होती आमच्या गावासमोर आणि गावाने उदंड असा प्रतिसाद दिला आणि आज आमचं खूप मोठं असं काम उभं राहिलं, धर्मध्वज उभा राहिलाय आणि त्याच धर्मध्वजाचा लोकार्पण सोहळा आज आहे. ह्याच लोकार्पण सोहळ्यानिमित्त आज हे आमचं भव्य रक्तदान शिबिर आज उद्घाटन झालेलं आहे आणि त्या रक्तदान शिबिरामार्फत आज आम्ही सर्व आमच्या तालुक्याला किंवा आपल्या राज्याला एक संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे की ज्या ठिकाणी कधी कधी काही अडचणीमुळं, रक्ताच्याही अडचणीमुळं काहींचे प्राण जातात, त्याच ठिकाणी रक्त द्यायचं काम आज आम्ही या ठिकाणी पिंपरी पेंढारकरांनी केलेलं आहे आणि आम्हाला सर्वांना त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि त्याच जो आज आम्ही कॅम्प भरवला आहे त्यासाठी आम्ही जे रक्तदाते येणार आहेत, जे रक्तदान हे म्हणजे सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं, तर त्या रक्तदानासाठी रक्तदात्यांसाठी आज आम्ही भव्य लकी ड्रॉ ठेवला आहे आणि त्या लकी ड्रॉ मार्फत आम्ही छोट्या मोठ्या प्रमाणातली बक्षिसं ठेवलेली आहेत रक्तदात्यांसाठी. मग स्टँडिंग फॅन असतील, कूलर असेल आणि फ्रीज असेल, तर याप्रमाणे आम्ही दहा बक्षिसं काढणार आहोत आणि ते रक्तदान रक्तदानासाठी एक स्फूर्तपणे सहभाग घ्यावा यासाठी तो एक प्रयत्न आमचा आहे. आणि सर्वांनी आता आपण पाहू शकता की बऱ्यापैकी उत्स्फूर्त असा प्रतिसादही मिळालेला आहे आणि छान असा आमचा जो आम्ही ध्यास केला होता, जो आम्ही संकल्प केला होता, आम्ही संकल्प केला होता आमची स्वर्गभूमी डेव्हलपमेंट करण्याचा, आम्ही संकल्प केला होता आमच्या गावातला आपल्या पिंपरी पेंढारमधला धर्मध्वज उभारण्याचा आणि आजही आम्ही संकल्प केला होता आमचं रक्तदान शिबिर आपल्या स्वर्गभूमीत करण्याचा. हे तिन्ही संकल्प आज कुठेतरी पूर्णत्वास गेलेले आहेत. त्याचा आम्हा सर्व तरुणांना, ज्येष्ठ नागरिकांनाही खूप मोठा असा अभिमान आहे. धन्यवाद.
हम्म पिंपरी पेंढार स्वर्गभूमी या ठिकाणी असलेले सुरू असलेले रक्तदान शिबिर आपण पाहायला आलेलो आहोत. ह्या जो फ्रंटची येस आहे, येसी पासून आपण पाहत आहोत, शूटिंग काढत आहोत. या ठिकाणी पहा, प्रत्येक ठिकाणी झाडं, हे असे झाडांना पाणी, या ठिकाणी पूर्ण खडक होता. या खडक लोकसहभागातून या ठिकाणी माती आणून ते खडकाचं रूपांतर मातीत रूपांतर करून या ठिकाणी मोठमोठे वड, पिंपळ, चाफा, आंबे अशा बरेचसे पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने खूप सुंदर असं या ठिकाणी स्वर्गभूमी या ठिकाणी पिंपरी पेंढारकरांच्या ग्रामस्थांनी लोकसहभागातून बनवली आहेत. हे पाहू शकता, पूर्ण सुंदर अशी स्वर्गभूमी या ठिकाणी उभी राहिली आहे. या ठिकाणी आलेले रक्तदाते देखील रक्तदान करून चाललेले आहेत. स्वर्गभूमी या ठिकाणी अंत्यविधी केला जातो. हे पिंपरी पेंढारची या ठिकाणी स्वर्गभूमी या ठिकाणी उभी राहत आहे. या स्वर्गभूमीच्या याच परिसरात नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिर देखील चालू झालेलं आहे.
गेले बिले करायचं काय तर लगेच. हा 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 मोकळा सापडा लगेच लगेच.
फक्त पटकन काढायचे काय असेल.
स्वर्गभूमी या ठिकाणी रक्तदान केलंय, कसं समाधान वाटतंय, काय वाटतंय?
समाधान चांगलं, एक नंबर वाटतंय. कारण काय झालंय, शरददादाचं रक्तदान आल्या ठिकाणी होतं त्यावेळेस एवढा म्हणजे प्रतिसाद मिळाला होता आणि आज इथं स्वर्गभूमीत आपल्या या कार्यकर्त्यांनी जे कार्यक्रमाचं नियोजन केलंय एकच नंबर.
आता स्वर्गभूमी प्रथमतः महाराष्ट्रात नाही, मला मी पाहिलंच नाही कुठं असं स्वर्गभूमी या ठिकाणी रक्तदान होते. ज्या ठिकाणी व्यक्तीचा अंत्यविधी केला जातो त्याच ठिकाणी रक्तदान होते.
तसं मी भूतो ना भविष्य मी अजून पुढं ऐकलंच नव्हतं का स्वर्गभूमीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करणार आहे. आणि हे पिंपरी पेंढारच्या गावाने जे आयोजन केलंय याचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक होणार आहे.
किती वेळा रक्तदान केले तुम्ही?
आत्ताची एकविसावी वेळ आहे.
एकविसावी म्हणजे दोन हजार साल म्हणजे कायम रक्तदान करताय
हा, दोन हजार सालापासून मी रक्तदान करतोय. हा, आणि माझ्या बरोबर आहे का, माझ्या बरोबर नेहमी रो रोहन किसन दादा कुठे नेहमी असतात. जिथं रक्तदान आजपर्यंत मी करतो ना तिथं तो संघच असतो.
त्यां म्हणजे रक्तदान करायला.
हा हा संघच. त्याच्या कमी वेळा झाल्या असतील पण माझी एकविसावी वेळ आहे.
मग
मग या
अरे अरे तू नको का काय बोलतो तू? नाव त्याच्या नावावर म्हणतो आजच आणायचं. मग मग
तिथंच बरोबर, याच्यापाशीच बुजूया.
हो करमत.
नाही, बंदच झालंय मॉडेल.